तळोदा नगरपालिका निवडणुकीत आमदार राजेश पाडवी यांनी शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि आमदार आमश्या पाडवी तसेच शिवसेनेच्या उमेदवारावर थेट टीका करत येत्या तीस तारखेला विरोधकांच्या कच्च्या चिठ्ठ्या उघडणार असल्याचं सांगितलंय. यामुळे येणाऱ्या तीस तारखेला सभेत ते काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
भारतीय जनता पक्ष सरकार आहे आणि इथला मी आमदार आहे. माझ्या गोरगरिबांच्या काय समस्या तुम्ही बघून घेईन. तिथे रस्ते असतील, गटारी असतील, पाण्याची सुविधा असेल, लाईट असेल, काही अडचणी असतील, वैद्यकीय अडचणी जरी असतील आरोग्याचे, मी बघून घेईन. तुम्ही सांगणार आम्ही हे करत नाही ते, अरे आम्ही बघतो ना. लोकांच्या काय तक्रारी आमच्या विरुद्ध सांगावे त्यांनी, लोकांच्या काय तक्रारी आहे. आम्ही लोकांसाठी रात्रंदिवस काम करतोय, सतरा सतरा तास काम करतो आम्ही लोकांसाठी. लोक सांगतील आम्हाला आम्ही काम करत नसतो, लोक सांगतील आम्ही काम करत नाही म्हणून. तुम्ही कोण सांगणार आहे? तर काहीतरी खोटं सांगायचं, गल्लीपुरतं काम करायचं, बाकी गल्ल्याला लुटायचं आणि लोकांना सांगा मी इतना अच्छा काम करता हूं. हे सर्व खोटं आहे. प्रत्येक गोरगरीबाला आमिष दाखवतायत. ह्यांना एवढा पुळका होता आतापर्यंत, त्यांनी का समाजांना एकत्र का नाही केलं? प्रत्येक समाजाला का नाही विचारलं तुम्हाला आम्ही भवन देतो? एवढे वर्ष मी तुम्हाला सहाच वर्ष झाले मला आमदार होऊन, त्यात पण अडीच वर्ष विरोधात काढले. तेव्हा का सांगितलं गोरगरिबांना किंवा तुम्ही छोटा समाज आहे, तुम्हाला काय अडचण आहे का, तुम्हाला असं भवन देऊ का तुमच्यासाठी, किंवा तुमच्या संतांच्या नावाने काही रस्ते करू का, रस्त्याला नाव देऊ का, उद्यानं करू का? मी विचारलंय प्रत्येक समाजाला बोलवून की तुमचे ज्या ठिकाणी लोक राहत असतील समाजाचे, बरे दहा लोक राहू दे, वीस लोक राहू द्या, त्या ठिकाणी रस्ता असेल त्या रस्त्याला तुमच्या संतांचं नाव देऊ आम्ही, तुमच्या समाज सुधारकांचं नाव देऊ आम्ही. त्या ठिकाणी जागा असेल तर भवन देखील देऊन त्याला देखील तुमचं नाव देऊ, संतांचं नाव देऊ. कारण येणाऱ्या पिढीला आपल्या समाजाला ज्यांनी चांगला मार्ग दाखवला, चांगलं मार्गदर्शन केलं, ज्यांची प्रेरणा त्याच्यापासून मिळाली पाहिजे, अशा लोकांच्या, अशा संतांच्या थोर व्यक्तींचं नाव आपल्या पिढी पुढे आलं पाहिजे, जेणेकरून पिढी विसरणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही केलं का? काही केलं नाही. फक्त सांगायचं इधर गटर ऐसा हो गया, उधर रस्ता ऐसा हो गया, खड्डे गिर गए. अरे रस्ते तुटतील, बनतील, पण तुम्ही काही केलं नाही ते नाही. जो करणार ते चुका बरोबर दाखवतात, तुम्ही काहीच केलं तुमच्या कोण चुका दाखवणार? तर हे सर्व भूलथापा करणारे आहेत. लाडकी बहीण योजना देखील आपल्या महायुती सरकारने दिलेले आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री त्यांनी ठामपणे सांगितलं ही योजना कुठेही बंद करणार नाही, जे केंद्राचं मोफत धान्य वाटप तेही बंद करणार नाही. माझ्या माता भगिनी ज्या विधवा माता भगिनी असतील त्यांना देखील त्यांचं अनुदान मिळत राहील. किसान सन्मान योजना गोरगरिबांना त्या ठिकाणी मिळत राहील. अशा पद्धतीच्या योजना संपूर्ण चालू राहतील आणि दोन्ही शहरांचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी मी त्या ठिकाणी लागेल तेवढा निधी राजेश पाडवीला देईन असं मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी जाहीर केलं, सर्व लोकांसमोर जाहीर केलं. तुम्ही काळजी करू नका, तुमचे काही समस्या असतील, दवाखान्याच्या असतील तरी आमच्याकडे कधी या, आम्ही ते कधी हे करणार नाही. त्यासाठी आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू. माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे, माता भगिनींना आणि माता भगिनी ज्या ठिकाणी जास्त असतील, मी तर तुम्हाला ठामपणे सांगतो की जेव्हा माझं मतदान प्रचार माझा सुरू होता त्या टायमाला जास्तीत जास्त माता भगिनीचा त्या ठिकाणी सपोर्ट मला मिळाला आणि जे मतदान काउंट झालं त्याच्यामध्ये सर्वात जास्त मतदान माता भगिनीने मला केलं, जास्त सर्वात जास्त जर मोजलं मला एक लाखाच्या वर जी मतं पडली त्याच्यात सर्वात जास्त बघितलं साठ सत्तर टक्के महिलांची मतं आहेत. तर ज्यांच्या मागे माता भगिनी असतील त्यांना कोणी हरवू शकत नाही. ह्या ठिकाणी देखील माता भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. तर माझी सर्वांना विनंती आहे, हे सर्व खोटारडे आहेत, काहीतरी खोटं सांगायचं, काहीतरी बोलून जायचं. एक कुठून तरी अक्कलकुव्याहून येतो, तो काहीतरी बोलून जातो, मराठी नीट बोलता येत नाही, कोणाला कळत नाही. हम्म त्याच्याकडे बघ, अक्कलकुवामध्ये एकच रस्ता आहे, तोही ठिकाणा नाही. आमच्यात शंभर रस्ते इथं, एका रस्त्यात ठिकाणा नाही अक्कलकुव्याचा, दुसरी गल्लीच नाही अक्कलकुवामध्ये, काही ठिकाणा नाही, छोटंसं एवढंच आहे, ते सुधारता आलं नाही. आणि इथे येऊन सांगायचं हम असं हे खड्डे केले, असे रस्ते केले, अरे सिमेंट रोड केले ना आम्ही, अजून अजून वेळ आहे. चौऱ्याहत्तर कोटीचे पूर्ण रस्ते झाले नाही अजून, व्हायचे आहेत ते, पूर्ण रस्ते तयार करा, काम सुरू आहे अजून. त्याच्या पलीकडून यायचं, त्यांनी सांगायचं मैं ऐसा कर दिया वैसा कर दिया. अरे तुम नंदुरबार संभालो भाई, वहां टूटने जा रहा है अभी, तुम्हारा वहां पे कपड़े फट रहे हैं और तुम इधर दूसरे के दाग इधर सिले के लिए आ रहे इधर, तुम वहां पे संभालो अभी. आम्ही इथे दाखवून देऊ आम्ही काय करतो ते. लोकांना विश्वास आहे आमच्यावरती आणि तो विश्वासाला अजिबात तडा जाऊ देणार नाही आम्ही. गोरगरिबांना कधी खोटं सांगणार, कधी फसवणार नाही. जे होणार तेच सांगणार, जे करू शकतो तेच करणार. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालात. अजून मोठी सभा मी घेणार आहे, पूर्ण यांच्या चिठ्ठ्यापट्ट्या बाहेर काढणार आहे. जे आनंद चौकात घेईन मी आणि चिठ्ठ्यापट्ट्या यांच्या सर्वांच्या बाहेर काढ, यांनी काय काय केलंय आमचं दाखवा ना तुम्ही, आम्ही आम्ही काय केलं दाखवा, आम्ही तयार आहे त्याला उत्तर द्यायला. पण यांनी काहीतरी खोटं सांगायचं, कोणाची दिशाभूल करायची, गोरगरिबांना काहीतरी खोटं सांगायचं, आम्ही असं करणार नाही. तर माझी सर्वांना विनंती आहे, कसे भूल थापा देणारे निवडणुकीपुरते पाच वर्षांनी येणारे ह्यांना तुम्ही चांगलं लक्षात ठेवा. आम्ही दररोज ह्या शहरामध्ये ह्या गल्लीमध्ये दररोज मला तोंड दाखवायचे, खोटं बोलून काही लपून जाणार नाही मी, दररोज दाखवायचे. त्यांना काही यायचं नाही. आता निवडणूक संपली, तीन तारखेनंतर गायब होऊन जातील ते, कोणी येणार नाही इथं. तर आपण खोटं बोलणार नाही, जे खरं आहे तेच करणार, जे करू शकतो तेच करणार. माझी सर्वांना विनंती आहे की येत्या दोन तारखेला जी निवडणूक आहे ती फार अटीतटीची आहे. त्या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये एक एक मत महत्वाचे आहे. माझ्या सर्व समाज बांधवांना, मुस्लिम बांधवांनाही माझी विनंती आहे, आपण देखील भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे उभं राहा खंबीरपणे. तुम्हाला कधी धोका होणार नाही भारतीय जनता पक्षाकडून. तुम्ही बघा, गुजरातमध्ये का मुस्लिम लोक नाहीये, युपीमध्ये मुस्लिम लोक नाहीये, त्या बिहारमध्ये मुस्लिम लोक नाही, त्यांनी भारतीय जनता पक्षाला मतं दिले. त्या ठिकाणी तीन तीन वेळेस सरकार आलेले आहेत. त्या मुस्लिम लोकांना मदत करत नाही सरकार, त्यांच्या विरुद्ध काय करतंय? परंतु ह्याच लोक खोटं सांगणार, तुम्हाला खिलाफ ऐसा कर देंगे, तुम्हाला ऐसा कर दे, काय करत नाही. उलट सर्व गोरगरिबांना लाडकी बहीण योजना देखील सर्वात जास्त त्याचा लाभ मुस्लिम महिलांना झालेला आहे.
मोदी साहेबांमुळे. भांडे देखील त्यांना मिळालेत ते आपल्या सरकारमुळे. का त्यांना भेदभाव केला त्या ठिकाणी? हिंदू मुस्लिम भेदभाव केला नाही केला, दिला आमच्या सरकारने. पण हे काहीतरी खोटं सांगायचं, लोकांना काहीतरी भूलथापा द्यायच्या. प्रत्येक गिल्ली गल्लीमध्ये फॉर्म घेऊन फिरवलं, जसं काय ती योजना ठाकरे सरकारने आणली होती, ते असताना काय आणलं नाही, परंतु ती फॉर्म भरत गल्ली गल्लीमध्ये फिरत होते. तुमच्याकडे काय आले नाही. मला वाटतं भोई गल्ली ह्या भागामध्ये सर्वात जास्त फॉर्म भरले गेले काय ते ह्या लोकांनी भरले नव्हते, इथल्या स्थानिक पोरांनी, स्थानिक लोकांनी त्या ठिकाणी फॉर्म भरून घेतले आणि गोरगरीब माता भगिनींना तर लाडकी बहीण योजना लाभ या ठिकाणी दिलेला आहे. ह्यांनी दिलेला नाही तो लाभ. अजून देखील कोणी सांगतो ती योजना बंद होऊन जाईल. मुख्यमंत्री महोदय आपले त्यांनी तीन दिवसापूर्वी शहाद्याला आले, त्यांनी सांगितलं मी कधी बंद करू देणार नाही लाडकी बहीण योजना, ज्याच्यामुळे माझ्या गरीब माता भगिनी यांना त्या ठिकाणी सक्षम करण्याचं काम त्याच्यातून होत आहे. पंधराशे रुपये मिळाले की त्याला घरात काही असो पण पंधराशे रुपयामध्ये तिथं राशन भरलं जाऊ शकतं. त्याचबरोबर मोदी साहेबांनी करोना आल्यापासून एकोणतीस पर्यंत संपूर्ण राशन त्यांनी मुक्त केलेलं आहे. हे मोदी सरकार साहेबांनी केलेलं आहे, भारतीय जनता पक्षाच्या केंद्र सरकारने केलेलं आहे. राज्य सरकार त्याला मदत करते सर्व ठिकाणी. ते गोरगरिबांची ही केंद्र सरकारची योजना गोरगरिबांपर्यंत पोचली पाहिजे. एकी कोणी वंचित राहता कामा नये गोरगरीब, म्हणून ती राबवण्याचं काम राज्य सरकार करते. हे करत नाहीये. परंतु शासनाचे जे काही महायुतीच्या जे काही योजना आहेत हे असं सांगतात जसं यांच्या घरातून देत आहेत असं त्या ठिकाणी भासवत आहेत. सांगतात सहा वर्षात मी काय केलं, अरे मला फक्त अडीच वर्ष भेटले, त्याच्या अगोदर तुम्ही होते सत्तेमध्ये, तुम्ही काय केलं? एक रुपया तरी आणला मला दाखवून द्यायचं. मी तर दीडशे कोटी आणले, दोनशे कोटी आणले, मी लिहून दाखवतो तुम्हाला. त्यांनी आणले का? नाही आणले. त्यांना विचारणारा कोण नाही, म्हणून ते सांगतात हा हा पक्षातून आला. त्या तुम्ही किती पक्षात फिरले ते बघा ना. दुसऱ्यांना काय सांगताय तुम्ही कोणत्या पक्षातून आले, कोणत्या पक्षासाठी काम करता, काय करतात. आम्ही आता महायुतीमध्ये असताना देखील ते माझ्या विरुद्ध त्यांनी काम केलं तरी काही बोललो नाही मी. म्हणजे नेहमी गद्दारी करायची स्वतः आणि दुसऱ्याकडे दाखवायचं बोट. नेहमी सर्व विरोधात काम करायचं, गोरगरिबांना फसवायचं. आज मुख्यमंत्र्यांनी फार चांगलं सांगितलं की इथली जी काही समस्या आहे ती आम्ही सरकार त्या ठिकाणी निर्णय घेणार. साहेबांनी सांगितलं नाही मी घेणार म्हणून, सरकार घेणार. सरकार कोणाचे? देवेंद्रजींचं सरकार आहे, भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. पर सरळ सरळ सांगितलं त्यांनी. ह्यांनी सांगितलं त्यांना की साहेब तुम्ही एकशे सव्वाशे कोटी दिले, एकशे सत्तर कोटी तुम्ही दिलेत, दिले त्यांनी सांगितलं. पण त्यांनी हे नाही सांगितलं की मी तुम्हाला दिले, हे इथल्या आमदाराला दिलेत, कारण आमदाराने आणले ते. एकशे सत्तर कोटी आणले असेल, दीडशे कोटी आणले असेल, ते मी आणले. त्यांनी सांगितलं नाही की तुम्हाला दिले म्हणून. हा मी इथं दिले, पण कोणाला दिले तर मला दिले त्यांनी, त्यांना दिले, त्यांनी मागितले पण नाही, मी मागितले म्हणून मला दिले त्यांनी. तर हे असं खोटं फिर फिरव फिरवून बोलायचं, काहीतरी खोटं सांगायचं, गोरगरिबांना दिशाभूल करायची, हेच कामं ह्यांची. आणि यांचे कामधंदे काय, कामधंदे काय यांची? तर नवापूरच्या त्या ठिकाणी भैया साहेबांना मानलं पाहिजे, चंदूभाईंना मानलं पाहिजे. ते म्हणजे मी झूट जरा बी बोलता नाही हो, खरोखर खरं बोलता तो माणूस. त्याने खरं सांगितलं तिथं की देखो मैं झूठ नहीं बोलूंगा कि नवापुर का जो नगर अध्यक्ष पद का उम्मीदवार था उसको सट्टे के केस में, दारू के केस में पकड़ लिया, अंदर कर दिया. इथं कोण हे यांचे उमेदवार कोण आहेत, काय चालवतात ते? आमचा गोरगरीब माणूस, आमचा कुंभार समाजाचा माणूस, आमचा जोहरी समाजाचा माणूस, आमचा भोई समाजाचा माणूस मातीत काम करे पण हे खोटे धंदे करणार नाही. हे तुम्हाला ठामपणे सांगतो मी. यांचे धंदे काय यांचे? एक सट्टा चालवतो, एक पत्ते चालवतो, दारूचे अड्डे चालवतात हे लोकांना, गरीब लोकांना दिवसा लुटायचे, रात्री घर भरायची आपली. आणि हे सांगतात स्वच्छ चरित्रवान. आज पण मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं बघा किती चरित्रवान माणूस आहे. उमेदवार जो दाखवला आजचा नगरपदाचा, तो काय काम करतो तुम्हाला माहित नाहीये, ते शिंदे साहेबांना माहित नाही. त्यांना सांगणार मी भेटून की तुम्ही फार चरित्रवान माणूस दिला इथं, जो गरीब गरिबांना दिवसाला सट्ट्याने पत्त्याने दारूने लुटतो आणि तो तुम्ही उमेदवार दिलाय. हे सांगणार मी सीएम साहेबांना. माझे फार चांगले संबंध आहे म्हणून ह्याला ह्या ठिकाणी मला दीडशे दोनशे कोटी दिले ना त्यांनी, त्यासाठी दिले मला. ह्यांना दिले ना, ह्यांनी मागितले पण नाही. मी आणले मी आणले. तर काहीतरी खोटं सांगायचं, भूलथापा द्यायच्या लोकांना की सहा वर्षात काय, सहा वर्षात तुम्ही होते अगोदर सत्तेमध्ये, ठाकरे सेनेमध्ये, आता तुम्ही ते शिंदेमध्ये शिंदे सेनेमध्ये आले, तरी तुम्ही काय आणलं नाही. तरी आणायला पाहिजे होतं ना मग. गोरगरिबांसाठी या ठिकाणी ज्या, ज्या आवास योजना आहेत, घरकुलांची योजना जी आहे ती फक्त ना फक्त फेकामफेक चालली आहे की आम्ही ही मिटिंग लावणार, ती मिटिंग लावणार. यांना माहिती नाही ती योजना कोण देत आहे. घरकुलांची योजना ही केंद्र सरकारची आहे, मोदी साहेब देतात तिला, ह्यांच्या हातात काही नाही आहे. पण सांगणार भी इसके साथ मीटिंग करेंगे, उसको लेटर दे दिया, अभी बैठक करेंगे और तुमको दिला देंगे. फळ लागलंय का झाडाला, देऊन काढून तोडून देऊन देणार? सर्व खोटं, लोकांना फक्त खोटं सांगायचं. अरे मोदी साहेब तिथून देत आहेत प्रत्येक गोरगरिबाला. मी ह्या गल्लीमध्ये फिरलो, मुस्लिम वस्ती तिथे आहे, तिथे देखील लेखलं लिहिलेलं आहे प्रधानमंत्री आवास योजना. तर गोरगरीब मुस्लिम लोकांना देखील घरकुलं भेटलेत. कोणी दिले? ते मोदी साहेबांनी दिले का ह्यांनी दिले? तर घरकुल योजना ही केंद्र सरकारची आहे. आणि त्यामुळे अजून त्याच्या पुढचं सांगतो, जेव्हा दोन हजार एकवीसला हे महाविकास आघाडी सरकार होतं तोपर्यंत मोदी साहेबांचीच घरकुल योजना त्या ठिकाणी चालत होती, प्रधानमंत्री आवास योजना. मग हे सरकार आल्यानंतर ह्यांनी ठरवलं की ज्या ज्या ठिकाणी लोकांना भेटलं नाही किंवा आदिवासी लोक असतील किंवा गरीब लोक असतील, दलित लोक असतील, त्या ठिकाणी आपण आदिवासी विकास विभागामार्फत एक नागरी आवास योजना सुरू करूया असं त्या टायमाला ठरवलं. उद्धव सर उद्धव ठाकरे साहेबांनी ठरवलंय, खरं आहे. त्यानंतर ठरवल्यानंतर ह्यांनी जी आर काढला आणि त्या ठिकाणी मग ह्या आदिवासी भागातले किंवा तळोदे शहरातले जे काही वस्त्या आहेत, आदिवासी वस्त्यांमध्ये इतर लोकही राहतात, इतर समाजाचे, म्हणजे सर्वांनाच, त्या ठिकाणी तुम्ही आदिवासी विकास विभागामार्फत घरकुल योजना राबवा. ह्या सर्वांची मिटिंग झाली, हेच लोक होते, हे बोलतात ना इथं उभे बोलले दोन दिवसापूर्वी, हेच लोक होते तेव्हा. फक्त कागदावर घेतलं, एकालाही घरकुल दिलं नाही, काहीच केलं नाही.
आणि मी जेव्हा हा मुद्दा उचलला की आमच्या लोकांना कोणाला घरकुल मिळत नाही, ज्यांच्या नावाने जमीन आहे त्यांना घरकुल मिळत नाही, मी जेव्हा मुद्दा उचलला, पत्र व्यवहार ह्यांनी बघितला, चंदूभाई आम्हाला खा- अ, विधान भवनात भेटले, क्या काय का लेटर है? मी बोला, सीएम को लेटर दे रहा हूं, ऐसा ऐसा है. अरे हा, अच्छा मुद्दा आहे. दुसऱ्या दिवशी त्यांनी मांडून टाकला माझ्या अगोदर तो कॉपी करून. मला बोलायला भेटलं नाही, त्यांना बोलायला भेटून गेलं आणि त्यांनी आणून टाकला. म्हणजे असं कॉपी करायची त्यांनी नाव आणि आम्हाला बदनाम करायचं. मी मुद्दा मांडला आणि मी सांगितलं की साहेब, ही घरकुल योजना जी आहे ही आदिवासी विकास विभागामार्फत मानली जाते. आज देखील त्यांनी खोटं सांगितलं त्या ठिकाणी की बावनकुले साहब से मीटिंग करेंगे. अरे, महसूलची जमीनच नाहीये ही जमीन आहे, बारगळांची जमीन आहे, तर बारगळांची खाजगी जमीन आहे, तर महसूलचा काय संबंध आला तिथे? कलेक्टरची जागा आहे का? मग महसूल विभाग येईल. ही जागा बारगळांची आहे. एक तर बारगळांना आपल्याला पैसे द्यावे लागतील किंवा सरकार पैसे देईल आणि जागा त्या राहतात त्या लोकांना देतील आणि ते पैसे आदिवासी विभाग विभाग देईल. ते का रेव्हेन्यू देणार नाही किंवा दुसरं कोण देणार नाही.
हे विजय गावितने सतरा कोटी मंजूर करलेले.
अगदी बरोबर आहे. त्यानंतर ह्यांचं सरकार पडल्यानंतर गावित साहेब आदिवासी विकास मंत्री झाले आणि त्यांनी सतरा कोटी मंजूर केले, त्याच्यातून सातच कोटी या ठिकाणी आले आणि ते अजून पडून आहेत, अजून पडून आहे. म्हणून मी सांगितलं, हे पैसे पडलेले ह्यातले जेवढे घर होतील तेवढे तरी देऊन टाका, तेवढ्या गोरगरिबांना नावाने करून टाका, त्या बारगळांना एक लाख रुपये प्रमाणे जमिनीचे देऊन टाका आणि अडीच लाख रुपये गोरगरिबांना ते त्यात घरकुल बांधून घेतील असं मी लिहून पाठवलं. तेही वाचलं यांनी, तरी अजून यांना सुधरत नाही की नेमकं काय करायचं. पाणी पुरवठा योजना, अरे पाणी पुरवठा शुद्ध पाणी देंगे, अरे पाणी पुरवठा योजना आणली आहे मी. साहेबांना त्यांनी खोटं सांगितलं मुख्यमंत्र्यांना की साहेब, यहाँ प्युअर पाणी पुरवठा नाही आहे. अरे पाणी पुरवठा योजना तापीवरून आणण्याचं काम सुरू आहे, पाईपलाईन टाकली ती प्युअर पाणी पुरवठा योजना आहे ती. अमृत दोन योजना ही केंद्र सरकारची योजना आहे ती, आणि त्याच्यासाठी पैसे, अरे पैसे सरकार ऑलरेडी दिलेले आहे सरकारने पैसे, आता फक्त चालू व्हायचे बाकी, टाक्या बांधल्या जात आहेत, योजना राबवली गेली आहे. गटारींचा जो विषय आहे.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Taloda.